हिंदवी स्वराज्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तिथीनुसार मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त अठ्ठावीस मार्च रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता अक्कलकुवा शहरातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची सवाद्य मिरवणूक मोठ्या जल्लोषात काढण्यात आली. शहरातील शिवसेना जिल्हा संपर्क कार्यालय येथे विधान परिषद सदस्य आमदार आमशा पाडवी, नंदुरबार जिल्हा परिषदेचे समाज कल्याण सभापती शंकर पाडवी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची पूजा अर्चा, पुष्पमाला वाहून अभिवादन करण्यात आलं. यावेळी लोकनियुक्त सरपंच उषाबाई बोरा, माजी उपसरपंच विश्वासराव मराठे, शेतकरी संघाचे चेअरमन पृथ्वीसिंग पाडवी, मगन वसावे, माजी सरपंच राजेंद्र वसावे, विनोद वळवी, अश्विन वळवी, कान्हा नाईक, अशोक पाडवी, अमरसिंग वसावे, रवींद्र चौधरी, किरण चौधरी, मनोज डागा, मनोज सोनार, किरण भावसार, माजी जिल्हा परिषद सदस्य कपिल चौधरी, डिंपल चौधरी, रोहित चौधरी, रवींद्र चंदेल, तापसिंग वसावे, भिकमचंद चव्हाण, रामू सोलंकी, प्रकाश खिंची, रोहित सोनार, गोलू चंदेल, दीपक मराठे, भटू बोरा सह सर्व शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अभिवादन कार्यक्रमानंतर सजविलेल्या ट्रॅक्टरवर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची अक्कलकुवा शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीतील आकर्षक सजावट, विद्युत रोषणाई, ढोलताशांचा गजर तसेच बँडच्या तालानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. सदर मिरवणुकीचं आयोजन आमदार आमशा पाडवी, समाज कल्याण सभापती शंकर पाडवी यांनी केलं. शुभम भन्साली, अक्कलकुवा तालुका प्रतिनिधी.